भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. एकेकाने या जरा घातल्यानंतर पुढे या. गमछा घातल्यानंतर पुढे या जरा.
बाळासाहेब माझ्या घरी प्रवेश.
कॅमेरा मारा.
पुढे जा तिकडे.
एनडीए मध्ये मित्रपक्ष आहेत, त्यांचा योग्य तो सन्मान राखून एनडीए अधिक मजबूत करून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम चालू आहे.
अच्छा,
Maharashtra चे मंत्री आणि आमचे कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण यांचा आज दौरा होता. भारतीय जनता पार्टी जिल्ह्याची कार्यकारिणी होती आणि त्यामध्ये आज मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की मोदी साहेबांच्या नेतृत्वावर प्रेरित होऊन किंवा त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन रत्नागिरीमध्ये जिल्ह्यामध्ये आज प्रवेश झाले. त्याच्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा प्रवेश म्हणजे लांजा राजापूर ज्यांनी विधानसभा काँग्रेसकडून लढवली ते लांजाचे सुपुत्र आणि मुंबईला असणारे राजन देसाई यांनी पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी तालुक्यामध्ये मिरजोळ्यामध्ये राहणारे बाबा शेठ नाचणकर जे उत्कृष्ट त्या ठिकाणी जिम्नॅशियन म्हणून गोवा शरीर सौष्ठवमध्ये चांगले प्रसिद्ध आहेत, की रत्नागिरीतले आधुनिक जिम त्यांनी तयार केली, त्या संघटनेचे पण ते अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं युवा नेतृत्व म्हणून विशेष करून मिरजोळा जिल्हा परिषद गट आणि आजूबाजूचा परिसर बाबाशेठ नाचणकर त्यांचे सहकारी यांनी रवींद्र चव्हाण साहेबांवर विश्वास ठेवून आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या मान्यतेनं पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या वाटचालीला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. या व्यतिरिक्त संगमेश्वर तालुक्यातील, लांजा तालुक्यातील, रत्नागिरी तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज चव्हाण साहेबांनी विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि जो काय विकास निधी या ठिकाणी लागणार आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्या ठिकाणी लवकरात लवकर संपूर्णपणे त्यांना लागणारा विकास निधी देण्याचं त्यांनी आज या ठिकाणी मान्य केलं.
बाळासाहेब, मागील काही
भारतीय जनता पार्टी पाहिजे आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं भक्कम सरकार आहे, तसं राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब किंवा चव्हाण साहेब आज जे काही काम करतायत त्यावर येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये 150 पेक्षा जास्त आमदार या ठिकाणी Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून आणायचे आहेत. आणि म्हणून महाविजय 2024 हा जो अमितभाई शहा किंवा नरेंद्रजी मोदी यांनी जो आमचा संकल्प केलाय त्याला आम्ही सगळेजण सहकार्य करतोय आणि म्हणूनच या ठिकाणी हा सगळा ओघ आज भारतीय जनता पार्टीला वाढलेला आहे. आणि 9 वर्षामध्ये जो आज 10 वर्ष सुरू झाले, केलेलं कल्याणकारी काम, गरिबांचं केलेलं काम, याच्यासाठी मोदी साहेबांची जी काही प्रेरणा आहे त्यामुळे मोदी साहेबांच्या सगळ्यांना आकर्षणाला प्रेरित होऊन हे सगळे पक्षप्रवेश सुरू आहे.
एकला चव्हाण साहेब, काल जो निकाल दिला विधानसभा अध्यक्षाने, आपण नेते एक मंत्री म्हणून आपण त्याकडे कसे पाहता?
खरं तर आज भारतीय जनता पार्टीची जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी होती. त्या कार्यकारिणीला जावं आणि या कार्यकारिणीला संबोधित करावं असं सर्व कार्यकर्त्यांचं मत होतं. त्यामुळे आज दोन्ही रत्नागिरीमधल्या जिल्ह्यामधल्या कार्यकारिणीला मी उपस्थित राहिलो. मला असं वाटतं की आपल्याला सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि Maharashtra मध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण ज्या पद्धतीने संघटनात्मकदृष्ट्या काम करण्याचा जो एकदम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तो सपाटा लावला आहे. गावोगावी सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जात आहेत, बूथ लेवलवरती जाऊन काम करतायत, तिकडच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचं काम करतायत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराला एक पाठिंबा हा मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला सुरुवात झाली आहे. ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते हे खऱ्या अर्थाने जे समाजसेवेचं ज्यांना वेड आहे, समाजासाठी काहीतरी करावं लागतं आहे किंवा समाजासाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे, असे सर्वच्या सर्व कार्यकर्ते यांना असं वाटतंय की नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायला हवं. देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण Maharashtra मध्ये अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी मोठमोठ्या कार्यकर्ते की जे विविध पक्षांमध्ये काम करत असतात त्यांना असं वाटतंय की मी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी माझं काहीतरी योगदान असलं पाहिजे आणि म्हणून हे सगळेजण यामध्ये येत आहेत. कालच्या निर्णयाच्या संदर्भात आपल्याला माहीत आहे की कालचा निर्णय आदरणीय आमचे आपल्याला सर्व माहीत आहे की त्या निर्णयामध्ये जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयामध्ये पीठासीन अधिकारी म्हणून अध्यक्ष म्हणून नार्वेकरजींनी जो निर्णय दिला तो निर्णय ज्या पद्धतीने दिला गेला आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या अनेक लोकांचे जाबजबाब घेतले गेलेले आहेत. घटनेच्या संदर्भामध्ये पूर्णच्या पूर्ण अभ्यास करून त्या संदर्भामध्ये नक्की काय झालंय याची सुद्धा माहिती दिली आहे. जवळजवळ हा निर्णय वाचत असताना एक तासापेक्षा जास्त कालावधी घेण्यात आला आणि त्यानंतरच्या काळामध्ये हा निर्णय घेतला गेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की त्या निर्णयामध्ये ज्या पद्धतीने असं आपल्याला सर्वांना वाटत होतं सत्यमेव जयते असं जिथे म्हटलं जातं त्याच पद्धतीने सत्याचा विजय झालाय. शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना पार्टी जी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला होता ते खरं होतं आणि त्यामुळे मला असं वाटतं की तो निर्णय अतिशय योग्य आणि चांगल्या पद्धतीने दिला गेलेला निर्णय आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आपले महायुती म्हणून लढणार की भाजप काय वेगळा विचार करणार?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, संपूर्ण देशामध्ये NDA म्हणून निवडणूक लढली जाणार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये ते ते पक्ष, त्या पक्षातील असणारे घटक पक्ष यांच्या बरोबर एकत्रपणे महायुतीमध्येच निवडणुका लढल्या जाणार आहेत. प्रत्येक ठिकाणी त्या त्या पक्षातील असणारे प्रत्येक जण हे त्यांचा दावा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु या संदर्भातला निर्णय जे आहे ते वरिष्ठ करतील. धन्यवाद.